राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण महिनाभर टिकणारी जवसाची खमंग चटणीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही चटणी सगळ्यांच्या आरोग्यासाठी फायदेमंद आहे आणि खास करून महिलांच्या आरोग्यासाठी तर रामबाण चटणी आहे. तर रोजच्या जेवणात थोडीफार का ना हो ही चटणी खायला पाहिजे. तर जवसाची चटणी बनवण्यासाठी इथे मी 100 ग्राम जवस घेतलेले आहे. साधारण पाऊण बोल भरून आहे. हे बघा, हे अशातले असतात. हे तेल बियांमध्ये मोडल्या जातात आणि घरातील अगदी मोजकं साहित्य म्हणजे लसणाच्या पाकळ्या, जिरे, तिखट आणि आपल्याला लागणार आहे मीठ. तर जवस आपल्याला पाखडून आणि निवडून स्वच्छ करून घ्यायचे, कारण यामध्ये कसकस आणि थोडी माती वगैरे असते. सगळ्यात आधी जवस आपण कढाईमध्ये परतून घेऊ. त्यासाठी आपल्याला जाडबुडाचीच कढई घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे आणि सतत चाळ देत राहायचा आहे, नाही तर जवस फक्त एकीकडून भाजल्या जातील आणि दुसरी बाजू तशीच राहील. ज्या स्त्रिया नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी उपयुक्त आहे, कारण यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असते. जवसाच्या सेवनाने डायबिटीस कमी होण्यास मदत होते, गुडघेदुखीवर उपयोगी असे जवसाचे अनेक फायदे आहे. बघा, तडतड आवाज येत आहे म्हणजे आपले जवस छान खमंग भाजल्या गेले. जवस आपल्याला मंद आचेवरच भाजून घ्यायचे, म्हणजे छान खमंग भाजले जातात आणि चटणी छान खमंग होते. भाजलेले जवस आपण एका प्लेटमध्ये काढून संपूर्णपणे गार करून घेऊ. तर जवस पूर्णपणे गार झालेले आहे. गार झालेले जवस आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊ आणि थोडेसे फिरवून घेऊ. तर हे किंचित जाडसर मी मिक्सरमधून फिरवून घेतले. हे आपल्याला एकदम बारीक नाही फिरवायचे. आता यामध्ये आपण एक एक करून साहित्य घालू. लसूण, जिरे, लाल तिखट आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेऊ. मिक्सरमधून फिरवून घेतली आहे. वा वा वा, मस्त, खूप छान चटणीचा सुगंध येत आहे. तर इथे आपली ही आरोग्यदायी जवसाची चटणी बनवून तयार आहे. तर पोळीसोबत, पराठ्यांसोबत, इवन भाकरीसोबतसुद्धा ही चटणी खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बरणीमध्ये भरून ठेवल्यास 1 महिना ही चटणी खराब होत नाही. प्रवासात नेण्यासाठी उत्तम आहे. अगदी जशी तिळेची चटणी लागते तशीच चवीची ही चटणी बनवून तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.